सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत, एकदम मजेत.
काल मावशीच्या घराची पूजा झाली आणि आमची मावशी शिफ्ट झालेली आहे भांडूपमध्ये.
वा वा.
आई, कसं वाटलं घर?
<clears throat> अरे मला तर भरपूर आवडलं. मी सकाळ सकाळ प्रतीकला फोन करून सांगते, मावशीचं घर इतकं छान आहे ना, आणि इतकं छान त्यात म्हणजे मावशांजी बोलले ना, मी ओवीचे आजोबा बोलले का मी आता मी इथे आले ना, असं वाटते मला पुन्हा माझं बालपण चालू झाले.
हा हा.
हो, मला खूप आनंद झाला आहे. सांगते परत मी माझ्या घरी, अक्काच्या घरी आलो असं मला वाटते. मला बरं वाटलं. त्या सांगतात मला पण खूप आनंद झाला. म्हणजे त्यांचं बोलण्यावरून समजलं ते खूप आनंदात आहेत असं इथे आल्यापासून भरपूर.
काकांचं बालपण मुंबईमध्येच गेलेलं आहे ना, पार्ल्याला राहायचे ना लहानपणी, त्याच्यामुळे मग मावशीचं पण बालपण मुंबईमध्येच गेलेलं आहे.
हम्म. हो ना.
त्याच्यामुळे त्यांना असं थोडंसं मुंबईमध्ये राहणं थोडीशी ओढ होतीच.
हां, पण भरपूर खुश आहेत ते.
मग आले तर मग आता दोघं जणही खुश आहेत मस्त.
हां, आणि ते खुश तर तुम्ही सगळ्या खुश.
मग ते खुश तर आपण खुश, अजून काय.
पण खूप छान आहे, मस्तच आहे एकदम.
आता मी निघणार आहे पुण्यासाठी आणि आज मी आईंसाठी खास काय मागवणार आहे आई?
मासे मासे.
मासे. मासे मागवणार आहे. आमच्या आईंचं कसं आहे माहिती आहे का, त्यांना हॉटेलची चव अशी काही खूप जास्त नाही आवडत, लिटिल लिटिलच आवडते.
नाही आवडत.
कुणी दुसऱ्याने बनवलं पण लिटिल लिटिल आवडतं, स्वतःच्या हाताने बनवलेलं जास्त जास्त आवडतं.
म्हणून तुला सांगितलं मी पुण्याला जायच्या आधी पटकन म्हणजे मच्छी करते, जेव घासभर आणि मग निघ.
हा.
मग किती पण वाजता पोहोचली तरी आम्हाला पण टेन्शन नाही, मग तुला पण टेन्शन नाही. त्यासाठी तुला बोलली मी. आता मासे मागवल्यात, येतीलच आता मासे, पटापट करतेच.
आणि लेकरू बघा काय करते, खूप बिझी आहे, बिझी पोरगा.
बाबाचं, मम्माचा बाबाचा व्यवहार सांभाळणार आहे ती बघा. <laughs> हसली बघ, पटलं आजी बोलली ती.
हा हा हा, दाखवले सशाने दात दाखवले.
<laughs> सकाळी दात दाखवली. अशीच आवडीचे होणार आहेत.
हा.
मला मी काल पण बोलली बोलली ना ओवी, म्हटलं ओवीसारखा दात निघणार आहे ओवी, हिचा पण आवडी.
काय आवनीचा?
हो हो, तिचा पण तसंच निघणार आहे.
हा
बघू आता मासे कुठले येतात. आणि आज एक पहिल्यांदा गोष्ट करणार आहे आईच्या आयुष्यात, ती जेवल्यावर सांगेन किंवा जेवण बनवताना सांगणार आहे.
हा हा, आता लक्षात आलं माझ्या.
काय बरं
आहे काहीतरी प्लॅनिंग केलंय,
आईच्या आयुष्यामध्ये पण पहिल्यांदा असेल आणि कदाचित ओवीच्या आयुष्यातली पण ती पहिलीच असेल.
पहिलीच असेल तर तुम्हाला टायटलवरून कळलं असेल किंवा नसेल तर थोड्या वेळाने सांगतो, जेव्हा मासे येतील त्याच्यानंतर सांगतो.
येस, मासे आले का आता?
पहिलं मासे बघून आईचा चेहरा बघायचा आहे मला कसा खुलतो. पालघरचे तर मासे खूप बघितल्यात,
मासे पाहिल्यानंतर आई अशा म्हणतात, फुलले रे मन माझे फुलले रे.
<laughs> माशात
तर भेटूया आता मासे आल्यावर, ठाण्याचे मासे पाहूया.
ठाण्याचे मासे.
आई चला चला चला, मासे आले, चला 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 चला, दाखवते काय काय मागवले.
अरे
चला, येस या.
आणली मच्छी.
हे बघा, टन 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 टन.
अरे वा, पॅकिंग का.
पॅकिंग बघा,
सगळं आता खोलून बघूया काय काय आहे त्याच्यामध्ये.
वा वा
बघा, हे बघा, असली माल तो इधर आहे.
वा वा वा, चांदी चांदी चांदी.
वा वा.
शपथ,
धुवून दिलेली आहेत ना त्याला.
किती ताजं आहे आणि किती मस्त आहे. वा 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 वा. मम्मी माझी खुश होईल.
मग का तू नाही खुश होणार?
मी तर झालीच, पण नातीच्या ह्याच्यातच.
हे बघ, आणि तू ते तर बघ, डोळे बंद कर, थांब एक मिनिट, पुढची गोष्ट बघ आता. आता बघ, ये देखो माल, ये देखो
वा वा वा.
ये असली माल आहे.
असली माल तो इधर है.
हा तकला तुम्हाला रे धुवायला आहे ना.
सगळं त्याने धुवून करून कापून पाठवतो, सगळं सगळं करून येतो.
अच्छा, धुवून पण आपल्याला धुवायला नको.
एक थोडंसं पाणी लाव त्याला पण.
थोडंसं पाणी लावा, पण धुतलेले आहोत.
हा,
आता बघ, अजून बघ, अजून काय आहे बघ, अजून बघ, समुद्राची कोळंबी आहे.
कोळंबी. आता ओवा खुश होईल.
कुठला वा ओवी वा खुश होईल.
आज ओवा खुश.
अजून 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 काहीतरी आहे, अजून काहीतरी आहे. वेट वेट, जरा वेट करो.
रुको थोडा, सबर करो.
ये देखो माल.
हा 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 हा.
मुशी, वा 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 वा, डबल खुश होवा. वा,
मग मग खुश झाला का?
खुश खुश खुश.
मग खुश का?
आवडली ना मच्छी? तर मंडळी हे बघा, छान अशी सुरमई आहे फ्रायसाठी कट केलेली, पापलेट आहे, कोळंबी आहे आणि आहे मुशी.
वा वा. आता रंजिता काय खाऊन जाणार आहे पुण्याला तू? बोल बोल,
बोल फक्त, बोल बोल रंजिता, बोल बोल रंजिता बोल.
काय बघते बोल. चारी आवडीचे आहेत बोल.
हा ना, चारी आवडीचे आहेत.
पण तुझ्याकडे ऑप्शन दोनच आहेत,
दोनच करणार काय करते?
दोन दोन हंच्याला.
दोन संध्याकाळी, दोन आता.
हा,
हांच्याला म्हणून बोलते, हांच्याला.
हांच्याला गावात बोलतात ना, बोल.
दोन हंच्याला
पापलेट,
पापलेट ठीक आहे.
पापलेट. आणि तळायला काय करू?
पापलेट आणि मुशी करा.
मुशी करू. मुशी माझ्या उद्या संध्याकाळी करा.
मुशी नाही, ऍक्च्युली मावशी येणार आहे जेवायला माझी, तिला मुशी आवडत नाही.
हा मग कोळंबी.
हा
मग ठीक आहे, कोळंबी.
रसा कसलाही करायचा?
हा.
आपलं काही कैरी नाही ना, नाही तर मस्त कैरी कोळंबी केली.
अरे मावशीने का कैरी पण आणलाय.
हा मग कैरी कोळंबी करा ना.
कुठे गेली रोहन?
हे पापलेट फ्राय.
हा,
हा, हे बघ हे बघ,
हा ठीक आहे, मग कैरी कोळंबी. हा मग कैरी आंबा करा.
कैरी आंबा,
हा
कैरी आंबा नाही, कैरी कोळंबी.
कैरी आंबा ते खायला पण ते घालू काय बटाटा
कैरी कोळंबी. हा कैरी कोळंबी. हा आहे ना बटाटा.
कैरी
नको, काय करायला बटाटा?
नको ना?
नाही नाही, मी सांगतो एक कोळंबी, कैरी आणि बटाटा कर, बरोबर.
हा हा,
आणि पापलेट आहे ती मस्त फ्राय कर.
फ्राय करू. हो,
फ्राय, मसाला फ्राय.
मुशीचा रस्सा संध्याकाळी करूया, ठीक आहे. आणि सुरमई
आणि हे संध्याकाळी मी बघते ना, यातलं थोडंसं तळते यातलं.
दोघांमधला कर, मिक्स मध्ये कर, चालेल.
हा, आता रंजिता पण हे ठेवलं तर
नाही तर एक काम करूया का रंजिता, ह्यातल्या डोकी डोकी छोटी कापून ह्याचा रस्सा करूया
हा
माझं म्हणणं तेच होतं,
म्हणजे,
दोन होणार वेगवेगळ्या असेल ना.
तसं नाही. हे बघ, आता ही चार डोकी आहेत ना, ह्याचं कालवण करूया.
हा
असं कापलं तर 4 4 8 होतील.
हा
आता यातली 2-3 तळूया, ह्यातले 2-3 तळूया, यातल्या तळूया.
आणि 4-5 कोळंब्या तळूया.
हे बघ
चाकूनी सोलावं लागते. आणि आई काय करतेस तू आता, काय ठरलं?
हे बघ, आता ही 5 आहेत, ही तळायला.
5 आहेत, आपण 1 2 3, हा सगळ्यांना एक एक पीस आला, चल ठीक आहे.
हा, ह्यातली मध्ये चिरू का अशी का नको, म्हणजे हे करायला बरं.
हा छोटे तुकडे करूया का, पालतायला बरं पडेल.
हा, आणि यातल्या कोळंब्या 7-8 कोळंब्या तळते.
ठीक आहे, डन. कोळंब्याचा रसा करायचा आहे ना.
काल
आई ते तुकडे केले ना तर तुटून जाणार.
हे हे असं.
हा तुटणार ती. हा तुकडे केले ना तुटणार ती.
किती गंभीर विचार चालू आहे.
हा, मी काय सांगते, कोळंब्या पण तळते थोड्याशा, तर थोड्याशा ते नाही, कोळंबीचं तर कालवण करायचंय ना आंबा घालून.
हा, आंबा घालून कालवण करा.
चालेल चालेल, थोड्या तळू.
नाही पण ना तुम्ही ऐका ना, हे करू नका, नाही तर ती ना तुटणार, कारण की सुरमई मोठी आहे ना.
हा, आणि बघ सगळं काढून दिलेलं आहे काळं.
हो, धागा वगैरे सगळं काढून क्लीन करून पाठवलेला आहे.
वा, एकदम काढून वगैरे आणि धुवून
आपण जो व्हिडिओ बनवला होता ना मंडळी फिशवालेचा, तिथूनच मागवलाय.
बघ ना.
नंबर दिलाय स्क्रीनवर, तुम्हाला मागवायचं तर मागू शकता. ठाण्यामध्ये मासे.
रंजिता परवाच्या दिवशी घरी आली, काय माझ्या मनात आलं, तिला सांगितलं 2 तवे नेऊन ठेव, आणि हे आता 2 तवे उपयोगी पडणार आहेत मला, एवढे मासे तळायचे तर
काय करायला हो ना.
<laughs>
2 तवे दिले, अगदी उपयोगी पडले. वा मस्त.
आईने सुरुवात केलेली आहे आणि पहिली कैरी काय?
काही करी आणि कोळंबी.
कोळंबी, कोळंबी आणि कैरी. ओके,
आंब्याला एक उकाळा घेऊन ठेवायला लागेल ना, जरा शिजला पाहिजे ना. आता कोळंबी भर टाकलाय त्याच्यात, मी कोळंबी टाकलाय.
हा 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 हा. ही कैरी मी खाऊन जाणार आहे.
तेच
कैरी खाणार.
कैरी खाणार.
आणि आता मासे फ्राय होणार आहे. तेव्हा इथे पापलेट, कोळंबी, सुरमई
हिरवं वाटण मी <laughs> पालघरवरून आणलं डबा भरून केलेलं होतं ना.
आज रव्यामध्ये फ्राय करते ना.
हो, 3 तवे लागतील मला वाटते.
इथे इथे हो ना, इथे छान आहे. गॅस पाईपलाईन नाही आहे, त्यामुळे सिलेंडरचं टेन्शन नाही आहे.
तेच नाही, खरी गोष्ट
पण पीसेस बघा किती मोठे मोठे आहेत.
म्हणून सांगते, 3 तवे लागतील रोहन आपल्याला.
आपल्या आज मावशी खुश होऊन जाईल.
<laughs> आपले किती
आणि बघा मासेच मासे आहे आणि झालेले आहेत. ए सुरमई, ए इधर पापलेट, ए देखो इधर पर पापलेट, सुरमई, कोळंबी, एक काय काय खाणार माणूस.
कोळंब्या तळायचे 2 फक्त रंजितासाठी तळले, कारण ती निघते आहे ना, तिला एक पापलेट तिकडे टाकलाय, 2 सुरमई, 2-3 कोळंब्या टाकल्यात.
वा वा. अच्छा हा,
आता तिने जेवायला घेऊ शकते ती.
ओवी लवकर बघायले.
झालं.
मेसेज आला.
ओवी इकडे ना. हे बघ.
वाव.
वाव,
कसं आहे, कसं आहे, कसं आहे? ही मच्छी आवडते का तुला?
थोडीशी.
थोडीशी जास्त काय आवडते? कोळंबी आणि पापलेट. हा, काय झालं त्याचं?
म्हणून ते
बॅटरी is running लो message.
हा मग टेबलावर ठेव, मी करतो. रंजिता देखो देखो,
मच्छी तयार झालेली आहे. देखो देखो.
कोळंब्या तळायचे. ए तुला तळल्यात बघ 2-3, तुला जेवायचंय ना,
हा,
तू भात नाही जेवणार आता, हेच खाऊन जाणार.
निघायचंय ना, जेव ना.
नाही, फक्त मच्छी, ओनली फिश, ओनली मासे, ओनली मासे.
मग तो तयार झालाय, तो तयार झालाय. हा हा, एक तवा खाली पाहिजे ना कोळंब्या तळायला.
तुला रवा नाही आवडत रंजिता?
नाही, म्हणजे असे मसालेवाले आईंची छान लागते. काय चटका लागला.
ते बाई खरं बोललं, मला पण जेवू द्या. कोळंब्या टाकते पण रव्यात, काय ग, कोळंब्या रव्यात टाकते, कोळंब्या रव्यात टाकते.
हा हा,
पापलेट लवकर.
मला तर रव्याची मच्छी आवडते.
मला रव्याची पण आवडते. काय काय
मावशी किती वाजता येणार आहे?
मावशी सव्वालाच होते, आता येईल ना, रिक्षा करूनच येते ना शाळेवरून ती, ती इथेच येणार आहे डायरेक्ट. पण रंजिताला जेवू दे आधी, मावशीची वाट बघत थांबू नको तू, तुला निघायचं आहे. चालेल, गरम गरम जेव,
मी टाइम दिला होता सकाळी 9 वाजता म्हणजे घरातून निघणार होती.
जेव तू जेव.
हा, आणि आता पण थोडं लेट झालंय.
चालेल चालेल, ठीक आहे, Okay, no problem.
बारकं बस आलं नाही अजून. आजी भूक
रंजिताचे मित्रमैत्रिणी खूप आहेत हा. हे बघा, हे रोज येतात. ती काय काय देत असते ना खायला,
तुम्हाला बोलले ना आई, जेवण झालं का दे हा त्यांना. म्हटलं हो दे.
ते बरोबर खिडकी करून बसणार, मग उघडायची खिडकी का खातात.
त्यांना इथे आलं ना का बरोबर कळतं.
तू
मावशी आलेल्या आहेत. कशा आहेत मावशी?
मस्त एकदम मजेत.
मजेत. आणि ओवीला काय गिफ्ट आणलंय?
ओवी काय आहे ग, सांग ग.
ओवी दाखवा
बॉटल.
बहीण
ती ओवी लागली त्याच्या कार्टूनच्या मागे.
दाखवा दाखवा.
शाळेवर मस्त नाही
वा वा, कलर मस्त आहे गोवी,
सुट्टी असेल ना, ती पण शाळेत जायला.
कलर मस्त आहे गोवी.
आवडलं तुला?
आणि काय आणलंय? अच्छा, हे स्टिकर लावायचे आहेत. आणि हे काय?
हा,
अरे बापरे, रबर. अरे वा, मस्त.
काही मॅचिंग ड्रेसवर घालू शकते. आणि हे प्रथासाठी.
अच्छा, हे प्रथासाठी पंखा हा. तर प्रथा काय करणार, मी घेऊन जाते थायलंडला, मला उपयोगी पडेल हा.
हा, घेऊन जा घेऊन जा. हा,
पंखा आहे हा, हे बघा ना.
जेव्हा तू हवा घेशील तेव्हा मावशीची आठवण येईल.
हा
हा, काल पण आली होती मावशी,
हा,
हा.
माझ्याजवळ गप्पा मारल्या,
काल पण येऊन गेले मी.
अच्छा, काल पण भरपूर गप्पा झाल्या का?
हा, काल पण गप्पा मारल्या छानपैकी, ओवीला भेटले, पण ओवीचं मला आईस्क्रीम मिळालं नव्हतं.
मग अच्छा,
तिला घेऊन चालले मी.
हा, मी तिला म्हटलं चल खाली आपण जाऊया. नाही नाही, मला व्हॅनिलाच आणा. मग ते आज घेऊन आले मी ओवीसाठी.
तर तू आईस्क्रीम आणलं?
होय का? व्हॅनिला आणली आईस्क्रीम?
अगं काल पण आणायला गेली.
अरे बापरे, ती ऑलरेडी आहे फ्रीज मध्ये ठेवली आहे कालची पण.
हे बघ, एक छान असतं याचं, मस्त असतं क्रीम
ओ
झाली, खूप झाली,
चिलीचं.
अच्छा, क्रीम चिली.
खा नंतर मग. हा,
तू
हे केस विंचरायचे.
फ्रीजर
फ्रीजरमध्ये ठेवून दे. हा
आता ती त्याच्यामध्ये हे झाली, गुंग झाली आहे.
हा,
आता तिला ते सगळं कम्प्लीट करायचे, स्टिकर सगळे लावल्याशिवाय तिला चैन नाही पडणार.
सगळे लावणार. हा, आज मी तिची छानपैकी इकडे बांध लावणार हे
आता अगं हे बघ रात्री काय केलं.
हा ना,
सगळे क्लिप.
नाही नाही, हे बघ रात्री.
नेलपेंट बघा ना, काल रात्री आईना
बस बस तू ते पाय कसं करून ठेवलंय,
अरे वा,
काल नेलपेंट लावला
त्याच्यात काय वेगळं काय लावलंय.
नेलपेंट हे छान आहे ग,
बस ना बस
असं.
हे चांगलं आहे ना.
ना, अजून काहीतरी लावलं त्याच्यात सफेद सफेद.
हो, ते व्हाईट डॉट डॉट.
नाही, ऐका ना, नेलाट.
हा, नेल आर्ट केलं. अरे वा.
हा
मला बसव तू, बस बस म्हणजे बस.
आता आपण बाहेर करायला गेलो तर एका बोटाचे 80 रुपये घेतात.
बाबा
बघा, तुम्हाला नुसते करून दिले तुमच्या नातीने.
हो, मग
इकडनं काय पुसते.
आता एवढे 10 बोटांना केले तर 800 रुपये घेतात पार्लर मध्ये.
ओवी, आजीकडनं घे 800 रुपये. ओवी, ए ओवी, आजीकडनं घे 800 रुपये घे.
चल आजीकडून घे.
आणि फिश तयार झालेत, मासे छान तयार झालेले आहेत. हे बघा, मला हवं होतं मसाला फ्राय, त्यामुळे मी मसाला फ्राय केलेले आहे, रवा फ्राय, कोळंबी फ्राय पण केलेली आहे. आता पटापट वाढून घेते जेवायला आणि मावशीलाही जेवायला देते. मावशी आता जेवायलाच बसा, पटकन मी वाढते आता.
बोल. हो लगेच. ए, मी भाकरी आणल्यात बघितलं का?
चला आता आई, सगळेच बसूया.
व्हाईट भाकरी बघ.
हो हो हो, मला आई बोलल्या भाकऱ्या आणल्यात असं.
हा, आमच्या भाकरी बघ, पांढऱ्या शुभ्र एकदम
अरे वा, आणि एकदम पातळ.
पातळ, आणि 3-4 दिवस आरामात राहू शकतात.
वा, सही आहे. आणि मग आता सगळ्यांनाच वाढूया, चला सगळेच बसूया जेवायला. हा चला चला.
काय तिकडेच घेऊया का?
गॅस चालू आहे.
आणि आईने आज भारी भारी बनवले आहेत पदार्थ.
सगळ्यात भारी तर हे, ह्याचं नाव आहे कोळंबी आणि आंबा.
कोळंबी
ही बघा कैरी आहे आणि त्याच्यामध्ये आहे कोळंबी. छान ग्रेव्ही ठीक ठीक मस्त झालेली आहे. आणि आणि मावशीचा आंबा कामाला आलेला आहे.
एक आंबा आणलेला काल मावशीने, काय करायचं
मी आणलेला करमट्या करायला म्हटलं तुम्हाला थोड्याशा करून देते.
करमट्या म्हणजे काय? करमट्या?
करमट्या म्हणजे आपल्या गावाला इन्स्टंट लोणचं, लगेच फोडणी द्यायची आणि खायचं.
ओ, म्हणजे आमच्या इथे आंबोशी असते तसं नाही ना?
हा तसं नाही, नाही त्याच्यामध्ये हळद मीठ तेल घालायचं, थोडीशी साखर घालायची, मिक्स करायचं आणि हा
मग करू आपण उद्या करमट्या, उद्या नाही तर परवा परत
तिला इच्छा झाली आंबाच खायचा आहे कोळंबी, तर म्हटलं चल, म्हटलं आता एकच आहे मावशीने आणलाय तो.
कोळंबी. चला. आणि सुरमई बघा आणि कोळंबी बघा आणि हिला पण बघा.
मला पण बघा.
मावशी मच्छी कशी आहे?
खूप छान आहे, फ्रेश एकदम.
फ्रेश?
सुरमई म्हणजे सुरमई यो आहे.
ओवी सुरमई हो. <laughs> हिला सुरमई नाही आवडत जास्त,
का ग ओवी?
मला पण अशी खूप नाही आवडत, मला पण पापलेट जास्त आवडतं. सुरमई आवडते पण कमी,
हो,
हिला फक्त पापलेट आणि कोळंबीच आवडते.
पापलेट जास्त.
तिने आंबाच घेतलेला दिसतोय रंजिताने.
बघा ना बाटा.
हा, तिलाच खायचं होतं म्हणून तर आईने टाकला आंबा त्याच्यात.
बापरे,
ना ओवी, आवडते का तुला? काय ग,
मला तिथे आंबा नाही का मिळत, म्हटलं काय मावशी आणली, मला नाही बसतात वरती,
तू बस ना वरती. नाही
कोल्हापूरचा आंबा आहे तो, कोल्हापूरचा.
खाली बसते.
अच्छा, कोल्हापूरला
सगळ्यांना मावशी, सर्वांना खाली बसायला प्रॉब्लेम होतो, हिला वरती बसायला प्रॉब्लेम आहे.
हा, वर बसायला प्रॉब्लेम होतो.
मला वरती बसतात नाही, म्हणजे जेवायला
चला तुम्ही जेवून घ्या फर्स्ट क्लास. रंजिता, मासे ताजे आहेत ना?
मस्त एकदम भारी ताजे आहेत. आणि आज माझं जेवणच जायचं.
भारी ताजे.
आता पुण्यापर्यंत झोपणार वाटतं.
हा, दोन स्टॉप आहेत मध्ये,
झोप नाही. अच्छा, कुठे कुठे?
एक नवी मुंबई आणि एक पुन्हा स्टार्ट व्हायच्या अगोदरच थोडंसं पनवेल साईडला.
हां, ओके,
पनवेल काय लोणावळा.
लोणावळ्याला. ठीक आहे, तुम्ही जेवून घ्या, मग बोलू आपण.
मीठ पीठ बरोबर टाकते का मी
हो बरोबर आहे.
परफेक्ट. बाय. हे बाय मला ना बाहेर ढकलते घराच्या
काका,
टीव्हीसाठी?
टीव्ही साठी आणि काय. चला टाटा.
चल बाय, बेस्ट ऑफ लक.
जास्त काही वागत नाही.
नको बापू,
जाम वाजवलंय, जाम जेवली आहे.
2-3 दिवस तुला असं पण जाम धावपळ करायची आहे. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, आई पहिल्यांदा बघणार आहे ती गोष्ट कुठली आहे मावशी? आपण कुठे चाललोय?
कुठे चाललोय आपण?
4:30 वाजता काय बघायला?
नाटक बघायला चाललो.
माझं पण पहिल्यांदा.
नाटक.
म्हणजे
ओवी पण पहिल्यांदा बघणार
आणि
ओरिजिनल माणसा.
आहे.
ओरिजिनल नाटक, आणि त्याच्यामध्ये कोण आहे? आईची आवडती कोण आहे?
अलका कुबल.
अलका कुबल आठले.
वा वा वा, इथे ठाण्यामध्येच
हो ठाण्यातच.
चल ना जाऊ आता थोड्या वेळाने, 2 वाजल्यात.
जाऊ जाऊ. ए ऐक, ऑल the best, व्यवस्थित सगळं, सावकाश
आणि आराम कर.
आराम कर रात्री, तर दगदग करू नको.
येतेच मी उद्या, येतेच. काय उद्या मी येतेच.
आलीच मी, प्रश्नच नाही मिळत. उद्या येते मी, पण आता झोप काढ रात्री. हा
बापरे, मी ऍक्च्युली आता असं आठवते की मी काय विसरले आहे का.
हा,
असेल तुम्हाला फोन कर.
विसरले असेल तर सांग, आई उद्या येणार आहे ना, ती घेऊन येईल येताना.
ठीक आहे.
सावकाश जा ग,
चलो टाटा.
चल सावकाश
Fly with Ranjita.
Tata.
Bye bye bye, all the best.
Thank you.
सावकाश जा, सावकाश जा.
मम्माला नुसती बाय करायच्या मागे लागले.
Look at her face. Just look her face.
लिफ्टमध्ये सोपं येतो.
माझ्या घरात या कॅमेरा आहे, लक्षात ठेवायचं, कारण या कॅमेरामध्ये सगळं दिसतं, कोण काय बोलतं ते ऐकायला येतं.
एका हॉलमध्ये मी बेडरूम मध्ये राहते, तो हॉलमध्ये लावलाय.
कॅमेरा लावलाय रोहन, कॅमेरा.
बेडरूम मध्ये पण आहे का? बेडरूम मध्ये पण ऐकायला
हो, बेडरूम मध्ये पण आहे, किचन मध्ये पण आहे. Bye bye.
Bye bye
bye, सावकाश सावकाश.
Take care.
ए हात दुखो बाळा, पाय पडू तुझं.
आता काय तुझंच राज्य
टीव्हीवर
टीव्ही साठी मग गेली
टीव्ही.
टीव्ही
रंजिता.
गेली रंजिता.
हा
आणि आता आम्ही चाललो नाटक पाहायला. आई खुश आहेस?
हो, खुश खुश.
अलका आठलेला तुझ्या आवडती माच हो ना?
अलका तो बोलाय माहेरची साडी पिक्चर बघितला होता ना मी. हा, तू बोलला म्हणून आता लगेच मला तरतरी आली जरा <laughs> बघायला.
हा, त्यात बहीण आहे जोडीला म्हणजे अजून खुश असेल.
अजून खुश हो. समजा आम्ही उद्या पुण्याला जाणार आहेत.
उद्याच तुम्ही जाणार आहात ना पुण्याला? उद्या कल्याणी येईल, नवलेश येईल, प्रथा येईल, सुनील येईल, सगळे येतील. शिकलीस तू आता लिफ्टमध्ये चढायला उतरायला,
हा, आता जमते मला थोडं थोडं, पण मी आधी एकटी नाही जाऊ शकत.
घाबरायचं नाही. आज आपल्याकडे गाडी नाही मिळत, ओलाने जावं लागणार आहे. उघड.
आली पण
चल. आणि आम्ही पोहोचलेलो आहोत काशीनाथ घाणेकर नाट्यगृह इथे. ओवी एक्सायटेड का? पहिलं पहिलं नाटक बघणार आहेस?
नाही. ए बाबू, ये.
सायकल आहे.
संध्याकाळी ना मावशी 8:30ला प्रशांत दामलेंचं नाटक आहे, पण म्हटलं आईला अलका आठले जास्त आवडेल ना.
अरे वा. हा, हे बघ, हे पण छान आहे, एका लग्नाची गोष्ट.
माहेरची साडी बघितली आहे ना मी.
हे आज दुपारी 4:30ला आणि हे रात्री 8:30ला.
वजनदार.
वजनदार.
एक
ओळखायला येते का?
हा, हे बघ ना, कपडे घातलाय, ड्रेस घातलाय,
<laughs> टी शर्ट आहे. <laughs> हो का?
जावाई आलाय तिला. हा,
वजनदार. घ्या तिकीट.
तेवढी आपली चार जणांची ना रे.
हो, 4 जणांचे.
पहिलं नाटक बघणार आहेस तू बघ.
ओवी
पहिलं नाटक केलं होती पहिल्या सीटवर.
हा,
कुठे? पहिल्या सीटवर आपला प्रोग्राम होता ना रंजिताचा.
पहिल्या सीटवर आपल्याकडे कार्यक्रम होता तेव्हा. हो हो, तेव्हा पहिल्या सीटवर
हे बघ, डॉक्टर काशीनाथ ना घाणेकर नाट्यगृह.
नाट्यगृह.
आपली 6 सीट.
मावशी ना जोशना बघ ये.
ओवी माझी ही सीट, माझी माझी ही सीट माझी. तू माझ्या बाजूला, तुझ्या बाजूला आजी आणि मग तुझ्या बाजूला आजी.
मी जाते
जा
हा, मी जाते शेवट, काय हरकत नाही. तू आजी मावशी तिच्या जवळ पाहिजे मला.
बसा. कसं वाटते?
भारी वाटते एकदम.
भारी वाटते
पहिलं नाटक आहे ना,
पहिलं पहिलं
पहिलं आयुष्यात.
आणि ते पण आवडती अभिनेत्री.
माझं पण.
ते रोहन मुळे ना, रोहनने जोशनाला फोन केला, तो पण नाही मला माहिती. फोन केला, मावशी येते का ग, आईला पण जायचं आहे, म्हणून तिच्या निमित्ताने मी पण आले. मला नाटक रोहन दाखवूनच होता.
मग तू
तिला नाही एवढं काही.
लाईफ मधलं पहिला नाटकाची.
आजीचं आणि तुझं पण. वा वा, इथे आलो होतो ना आपण, आठवते का?
आम्ही दोघी पण कधी आलेले?
हा आपला सोहळा आनंदाचा इकडेच होता.
हा बरोबर.
हा बरोबर, तेव्हा आपण पुढे होतो ना बाबू.
हा जवाब
हा, तेव्हा पहिल्या रो मध्ये असतील तुम्ही.
हा ए, आणि तो कोण आहे माहितीये का?
मस्त आहे.
तिचा मुलगा झाला तो अलका कुबलचा, आई कुठे काय करते त्यातला यश.
मधला यश.
असं तुला माहिती आहे का?
हा तो मुलगा आहे.
बघितला?
आणि ती अबोली सिरियल होती ना, त्याच्यामधली ती आहे यशची बायको.
अबोली. हा कोण? यशची बायको.
समारंभाच्या ठाण्यातल्या प्रयोगाला भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. सगळ्यांचा लाडका घराघरात पोचलेला अभिषेक देशमुख आणि 27 वर्षानंतर रंगभूमीवर जोरदार पुनरागमन करणाऱ्या अलकाताई कुबल.
तेच आपला प्रोग्राम झाला होता ना, आम्ही मागेच तर होतो.
गेले तर ते गेलेस तर
इथेच आपला सोहळा आनंदाचा होता ना.
हा, हे बघ सेट सगळा काढायला लावलाय.
इथे मी चप्पल घालून मध्ये घुसलेलो.
हा बरोबर.
पडद्यामागे किती असतात बघ ना लोक.
हो,
तर मग इथे सोफा हे सगळं होतं, नाटक लगेच काढा काढ फटाफट.
सगळा सेट पूर्ण काढला ना.
आणि रोहन हा बघ, आई कुठे काय करते माझा फेवरेट कार्यक्रम, त्याच्यामधला यश.
काय? ओ
हा अजूनही आता पण मला सांगते आजी, तू आई कुठे काय करते कार्यक्रम बघते तू. हो काय?
<laughs> ते बघ आईच्या आवडत्या.
पूर्ण बाहेरच्या साडीची आठवण झाली हा. पूर्ण चित्रपट उभा राहिला.
हो हो. आणि रिक्षात बघा, रिक्षात आम्ही पूर्ण कोंडून चौका बसलोय, खूप ट्रॅफिक आहे.
हो पकडून या.
आई काय म्हणतेस?
माझी म्हणजे इच्छा एक होती कधीतरी आई अलका कुबलला भेटावं, आणि त्याच रोहनने आज मला सरप्राईज दिलं का आई मला माहित नाही.
हा, मी मावशीला फोन केला, मावशी वेळ आणि नेमका नाही मावशीला वेळ मिळाला आज.
हो, शाळा करून
<laughs> असा आपण विचार केला तर होत नाही, असं अचानक ठरलं ना.
होत नाही. हा, अचानक ठरलं की होऊन जात.
कुबलला बघितली, तिला बोलायला वेळ जरा कमी मिळाला. ती
आपला एखाद्या पिक्चरचा असेल ना शूटिंग, त्यावेळेला तुला घेऊन जाईल, त्यावेळेला जेवायला बस तिच्या जोडीला.
हा नक्कीच नक्कीच. आणि आवडती काय म्हणजे माझी मालिका आई कुठे काय करते त्यातला यश, इतका भारी काम करायचा ना तो.
<laughs> यश.
आणि मला यश पण माझा, आता माझाच बोलते, यश पण मला भेटला, खूप आनंद वाटला, खूप म्हणजे खूपच.
काय उभी?
पण यश काका नॉर्मल ते साधे होते, पण ड्रामामध्ये नुसते ओरडून बोलत होते.
हा
तसा रोल होता ना त्यांचा.
ती मला सांगते आजी तो यश काका बघ ना असा किती चिडलेला, मग आता बघ किती छान बोलतो.
त्यांचा रोल तसा होता ना, चिडायचा.
म्हणजे त्यांचं अख्खं
तिने पण नाटक बघितलं
पूर्ण नाटक बघितलं आणि दाद दिली नाटकाला, आवडलं की लगेच टाळ्या वाजवायची.
टाळ्या वाजवायचं.
आणि कसं कॉमेडी नव्हतं, थोडं सिरियस पण होतं, तरी तिने बघितलं.
हा,
खूप मस्त होतं. आणि मी कधी बघते का, पण मी बघितलं ना पापडी पण नाही माझी हळदी, एवढी भारी आहे.
पूर्ण नाटक बघितलं.
त्यात यश होता, अलका कुबल होती. वाव,
आता पुढच्या वेळेला दुसरं बघूया नाटक.
हा, विषय छान होता.
नक्कीच नक्कीच. आता विषय छान होता.
हो, वेगळा विषय होता. आणि ते जाऊ दे, नाटक तर झालं, वजनदार छान नाटक होतं. आणि आम्ही एवढी हलकी माणसं आहेत तर रिक्षा किती जोर काढून त्यांना बिचारा चालवावी लागते रिक्षा. <laughs> चार हलकी माणसं बसल्यात.
पण मजा आली. तिघं जण एकच, चौघ, तिघं कुठली चौघ. बघा मावशी दिवसभर माझ्यासाठी माझ्या जोडीला राहिली, खूप मजा केली.
हा, चला बाय.
बस होय जा.
आणि
मध्ये जा.
नाही नाही, इथे आजीच्या बाजूला बस.
कॉर्नरला बस.
तिला किती आग्रह केला मी, अगं आजचा दिवस चल ना, पण ती काय झालं घरी.
नाही ग, माझ्या घरी आहे ना सगळा प्रॉब्लेम. चल बाय.
चल हा, ये उद्या, बाय
बाय मावशी, Bye bye.
Bye bye.
Bye, उद्या ये. हा चल बाय.
हो हो.
चलो, मावशीला केलं ड्रॉप. आता जाऊ,
मला एकदम कोपऱ्यात टाकलंय.
ते पकडून राहा, गाड्या धावतात.
आता आपण जाऊ आपल्या घरी.